मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष मधुकर भोई यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यक्रमाबाबत मीटिंग संपन्न. मनसेचे मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त शाखा लावणे व सामाजिक विविध उपक्रम राबवण्यासाठी मनसेची बैठक आज शासकीय विश्रामगृह मुक्ताईनगर येथे संपन्न झाली. सप्टेंबर 29 या दिवशी जळगाव जिल्ह्याचे जमील भाऊ देशपांडे यांच्या मार्गदर्शनानुसार मुक्ताईनगर कार्यालय उद्घाटन, प्रत्येक वार्डात शाखा राबवण्याबाबत या मीटिंगमध्ये आवाहन करण्यात आले. उपजिल्हाध्यक्ष राहुल काळे, तालुका अध्यक्ष मुक्ताईनगर मधुकर भोई, शहराध्यक्ष मंगेश कोळी, उपाध्यक्ष श्रीराम भोई, गणा अध्यक्ष संपर्क अध्यक्ष विजय भोलाने, गजानन पाटील, विनोद पाटील, किशोर वाघ, संतोष कोळी, मधुकर भाऊ पाटील व मनसेत नवनिर्वाचित पक्षप्रवेश घेणारे रवींद्र भोई व हेमंत डोंगळे, दिव्यांग प्रहार पक्षाच्या तालुका अध्यक्ष उत्तम भाऊ जुमडे व सामाजिक कार्यकर्ता व शेतकरी संघटना अध्यक्ष पंडित भाऊ सोनवणे यांच्या उपस्थितीत मीटिंग संपन्न झाली आहे. मीटिंगची आराखडा रूपरेषा श्रीराम भोई यांनी सांगितली. अन्यायाविरुद्ध लढा देणेबद्दल मधुकर भाऊ भोई यांनी मार्गदर्शन केले. जिल्हा उपाध्यक्ष राहुल काळे यांनी सुद्धा मनसे बळकट करण्याचा आश्वासन दिले. मीटिंगची सांगता श्रीराम भाऊ यांनी केली. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
वाटप वगैरे काही ना काही दूध वाटप म्हणा, काही शेवट वाटप असं करत किंवा गोरगरीब स्टॉल लावण्यासारखं एक आपला बॅनर छोटा आपल्या पदाधिकारी आणि आपण वाटप करत आहे. हा? हा तुमच्या आपल्या इथं हा हा हा
चालेल चालेल. सुचवून मग ते वेगळं.
दुधाच्या पिशव्या देऊ नाही आपण गावाला सगळ्यांना पॅकिंग करून वाटप डेअरी आहे. दुधाच्या पिशव्या घेऊन जा बा. त्या ते टाकाय काही करा का बाबा, काहीतरी आपल्याला असं 50-100 पिशव्या
चालेल, स्टॉल लावून मस्त व्यवस्थित काहीतरी.
दूध वाटप का बाबा?
आपला यालाच आहे, चौक पर्यंत चौकात पण आपल्या पक्षाचं पण वाटप काही मंच आहे, काहीतरी सभे आहे.
तुमचे वाटलं लावून
बॅनर लावलेला आपल्याला ते बॅनरवर ते
करून मग तसं चांगले आहे.
लावा तिकडनं या
सिव्हिलला वाटून द्या.
शाखा लावायची आपल्याला, एक घोडसगावची लावायची, एक मोहनची, कामखेडा, पिंपळणापूर, करकी आणि बेलसवाडी.
बरं.
देशपांडेकडे मी हे विषय केला तर मी उपस्थित राहील.
चांगले शाखेचं नियोजन करून.
हा, आपल्या
शाखा ते काय एकदम जमून आहे.
पण सही या पद्धतीने हे जे दिसतंय हे चौकट, एवढ्या चौकट आहे जे.
बरोबर, चालेल. ते